आता आम्ही म्हणतो नवरदेव खाली मांडीवर कसा काय बघता
माहितीच नाही, सांगितलं सांगितलं सांगितलंच नाही.
नाही नाही, अरे ऐकायला येते.
सांगा लवकर लवकर, चला बारा वाजले, टाइम झालाय.
बोला. तू सांग आता आम्हाला. नाही का आम्हाला माहिती.
त्या स्वर्गलोकात झाला का झाला? आता तुम्ही नवरात्री करता, नवरात्री किती आहे वरमाय?
नवरात्री दो दोन दोन असतात.
किती? हा सांगा, कुठल्या कुठल्या
एक नवरात्र आपली
कुठली?
चैत्रातली, दुसरी नऊ आपली नऊ दिवस देवी मांडतात ती.
हा दुसरी, पण त्याला महिना, मराठी महिना.
मराठी
मग चैत्र नवरात्री कधी सुरुवात होते? महिला मंडळ, चैत्र नवरात्री पाडव्याला सुरुवात होते, त्याचा शेवट रामनवमीला होतो. रामनवमीला का होतो की त्या नवमीला प्रभू श्री रामचंद्राचा जन्म झाला. नवरदेव रामनवमी मनवली जाते. आणि दुसरी नवरात्री असते चैत्र महिन्यात, अश्विन महिन्यात. ती नवरात्री नऊ दिवस असते. का तर देवांचं आणि दैत्यांचं नऊ दिवस युद्ध झालं. ती आदिमा शक्ती सहाव्या माळेला होमातून प्रकट झाली. होमातून ती आदिमा शक्ती होमातून प्रकट झाली. अवतार कुठला घेतला?
महाकालीचा ना सप्तशृंगी
सप्तशृंगीचा. कोण कोण गेले वणीगडाला? सगळे गेले.
सगळे जाऊन
वणीगडाला फेरा होतो का? बावन्न शक्तीपीठ आहे, पण भारतात एकावन्नच आहेत, त्याच्यामुळे एकावन्नच धरले जातात. एक भारताच्या बाहेर आहे, पाकिस्तान,
पाकिस्तानला गेली देवी.
एक पाकिस्तानात आहे.
भारत माता.
महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तीपीठ आहे. अरे खायचे पीठ नाही, शक्तीपीठ.
बरोबर. आदिमाया भवानी मातेचे शक्तीपीठ.
सांगा पहिले शक्तीपीठ कुठलं आहे महाराष्ट्रात? इकडं.
पिठामुळे पण शक्ती मिळतेच ना.
एक दोन तीन चार आणि आपला एक सागर दादा एक पाच दादा तुम्ही नमस्कार करून नमस्कार करून उठा.
हा झाले पाच. या या
जागराला या या
जेजुरीचा खंडेराया जागरणाला या या,
जागराला या या.
ओ पसारीच्या देवा जागरणाला या या, अरे बसलीच्या वैरी देवा जागराला या या. देवा जागराला या या. वाईचा राया जागराला या. आली कडे कडे जेजुरीची कडे. हे मुकडवून मागते देवाची वेळ आली. अरे तुरे पडून लागले ओ पांडुरंग लागले. बोला ओ बोला. हे राहूच्या घराला. भंडारा वाहू देवाला खंडोबारायाला. हे मल्हारायाला. मल्हारी मल्हारी देव भक्ताचा देव परिवारी. मल्हारी मल्हारी देव भक्ताचा देव परिवारी. एक मिनिट. ये कोण ये कोण सदानंदाचा या खंडोबारायाचे. खंडोबारायाचे लागल वाऱ्याला लागल वाऱ्याला येळवाय लागल मुरलीला. जेजुरीचा खंडेराया बाई राया. आ येतो भक्ताला ताराया ताराया. वती नमती आया बाया ग बाया. माया देवा राया बाई राया. ये कोण ये कोण नवरदेव एक तर लागलं वाऱ्याला. मेल्याला जीवदान वरदान. ये बाहुलिया पुढार बाई आर.
बोला येळकोट मल्हार मल्हार.
मल्हार मल्हार
खंडेरायाच्या जागरान जागरान
जागरण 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 जागरण.
संग शिंदे गातो गान वैयान.
सोंग शिंदे.
मार्तंड भैरवाची बोल खंडेराव महाराज की. भवानीना आरती वाळू देवा.
आरती
अव नऊ दिवसाच्या नव दिवसाच्या आरती गोंधळ झाला.
भवानी आई
अव परडी हातात गाई परडी हात.